मित्रांनो, आज आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्व मित्रांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण शेगाव बनाळी रोडच्या साईडला एक 700 ते 800 झाडांचा हा आंब्याच्या बागेचा प्लॉट आहे. एकदम माळरानावरती सरांनी चांगल्या पद्धतीने डेव्हलप केलेला आहे आणि जरा नवीन रान असल्यामुळं काही झाडांचं डेव्हलप व्हायला जरा वेळ लागतोय, पण त्याला चांगली माती वगैरे मळ्याच्या रानातली आणून भरून त्यांनी चांगल्या पद्धतीनं झाडाचं डेव्हलप केलेलं आहे. तर मित्रांनो, अधिक माहिती सरांकडनं जाणून घेऊया.
कैलासवासी धोंडी केरू सावंत उर्फ नाना पाटील यांचे आम्ही दोघं चिरंजीव शिवाजी धोंडी सावंत आणि शहाजी धोंडी सावंत. ही बाग लावायचं आमचं निश्चित नव्हतं, परंतु हे शेत आमचं पडाक होतं. ते शेत दुरुस्त करावं म्हणून आम्ही सुरुवात केली. एक 50,000 रुपये अंदाजे खर्च येईल असा आमचा अंदाज होता, परंतु साधारणतः 4 लाख रुपये हे शेत तयार करण्यासाठी गेले. आणि शेत तयार झाल्यानंतर आमचे वडील त्यावेळेला जिवंत होते आणि आमच्या तिघांच्या मनामध्ये विचार आला की हे शेत पडाक ठेवण्यापेक्षा आपण एखादी फळबाग लावूया आणि त्यातूनच आंबा लावण्याचा त्या ठिकाणी आमचा निश्चय झाला. आणि कोरोनामध्ये ही आंब्याची बाग आम्ही लागण केली. आज आंब्याच्या बागेला 4 वर्षे पूर्ण झालेले आहेत. आम्हाला वडिलांना आणि आम्हा दोघा भावांनाही झाडे लावण्याचा आणि जोपासण्याचा छंद आहे, तो आम्ही टिकावा. आणि आमच्या आजोबा पंजोबापासून आमच्या घरी आंबा कधीच हलला नाही आणि ती परंपरा कायमस्वरूपी चालावी यासाठी आम्ही आंबा लावण्याचा निश्चय केला. आणि ती बाग आज आम्ही यावर्षी आमच्या बागेतून आम्हाला एक 2 लाख रुपयेचं उत्पन्न या ठिकाणी पहिल्या वर्षी या ठिकाणी मिळाले आहे. त्यामध्ये आम्ही खूप समाधानी आहे. आणि आमची बाग ही रोडच्या कडेला असल्यामुळं सर्वांच्या नजरेमध्ये असते, त्यामुळं आम्हाला ही बाग चांगल्या प्रकारे आणण्याचं आमचं ध्येय आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी खूप कष्ट करतो. रोज सकाळी 2 तास आणि संध्याकाळी 2 तास मे महिना आणि दीपावलीच्या सुट्टीमध्ये आम्ही या बागेमध्ये दोघंही भाऊभाऊ असतो. अशा प्रकारे ही बाग जोपासण्याचा आमचा छंद आहे. त्याचबरोबर माझ्या 50व्या वाढदिवसाला बागेच्या चोहोबाजूनी 50 झाडे लावली होती. वाढदिवसाला इतरत्र खर्च करण्यापेक्षा एक झाडे लावून आपण नवीन उपक्रम करूया म्हणून 50 झाडे लावली आणि त्या झाडाची सुद्धा फळे आम्ही आज 4 वर्षानंतर जांभळ असेल, चिंच असेल, सफरचंद असेल, आवळा असेल, अनेक प्रकारची आमच्या शेतामध्ये कोणत्याही प्रकारचं फळ नाही असं आमचं शेत नाही. त्यामुळे आम्हाला त्या ठिकाणी खूप आनंद होत आहे. धन्यवाद.
धन्यवाद.